हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आजच्या रिडिंगमध्ये नेमकं काय आपल्याला डिवाइन गायडन्स मिळत आहे, तसेच कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे तेही आपण चेक करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me. Okay, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की काहीतरी गोष्टी अशा तुमच्या जीवनामध्ये आहेत ज्या खूप जास्त दुःखदायक आहेत. म्हणजे असू शकतं तुम्ही कुठल्या तरी परिस्थितीमध्ये, अशा परिस्थितीमध्ये अडकलेले आहात जेथे तुम्हाला राहण्याची बिलकुल इच्छा नाही आहे, परंतु तुम्ही त्या परिस्थितीमध्ये, सिच्युएशनमध्ये, त्या नात्यामध्ये, त्या जॉबमध्ये, त्या प्रकारच्या एन्व्हायरमेंटमध्ये राहत आहात आणि खूप जास्त कंट्रोल करून तुम्ही रा राहत आहात. मे बी असू शकतो तुम्हाला त्या परिस्थितीचा राग येत आहे, तुम्हाला वाटत आहे की आपण या सिच्युएशनमध्ये कशालाच आलो असेल, आणि असंही वाटत आहे तुम्हाला की की आपल्या जीवनामध्ये ही परिस्थिती का आली आहे. मे बी असू शकतं ते एखादं टॉक्सिक रिलेशनशिप आहे किंवा कार्मिक लोकांच्या गराड्यात तुम्ही अडकलेले आहात किंवा जिथे तुम्ही कार्य करता ती जागा तुमच्यासाठी योग्य नाही, किंवा असू शकतं सध्याची जी काही सिच्युएशन आहे तुमची त्यामध्ये तुम्ही खुश नाही आहात आणि एका अशा परिस्थितीमध्ये राहत आहात जिथे तुम्हाला तुमच्या भावनांना कंट्रोल करून राहावं लागत आहे. मे बी तुम्हाला करायचं काहीतरी दुसरं आहे, परंतु परिस्थितीने तुम्हाला ह्या वातावरणामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही सध्या आहे त्या परिस्थितीशी डील करत आहात, स्वतःच्या भावनांवरती कंट्रोल ठेवत आहात. किंवा असू शकतं काही काही लोकांच्या बाबतीत असंही दिसून येत आहे की त्यांच्या लव्ह लाईफमध्ये सध्या प्रॉब्लेम सुरू आहेत अँड त्यांचे जे पर्सन आहेत किंवा पार्टनर आहेत ते मात्र सध्या ह्या परिस्थितीला स्वीकार करण्यासाठी तयार नाही आहेत, अशी ही एनर्जी काही लोकांची दिसून येत आहे. अँड तुम्हाला तर ह्या परिस्थितीतून बाहेर पडायचं आहे, परंतु काही तुम्हाला मार्ग दिसत नाही आहे. मे बी असू शकतो तुम्ही बाहेरून काहीतरी हेल्प बाहेरून काहीतरी हेल्प मागत आहात, अशी ही एनर्जी आहे. कुणाचं तरी मार्गदर्शन मिळावं. दिसून येते काही आउटसायडर लोकांची तुम्ही मदत घेऊ पाहत आहात, कारण की सध्याची परिस्थिती कंट्रोलच्या बाहेर जाण्याची शक्यता आहे असंही तुम्हाला वाटत आहे. परंतु कुणीतरी बाहेरून यावं, मला मदत करावी अशा प्रकारची एनर्जी इथे दिसून येत आहे. परंतु तुम्ही ह्या परिस्थितीतून बाहेर पडू शकत नाही आहे अँड तुम्हाला बाहेर तर पडायची खूप जास्त इच्छा आहे. तसेच बाहेर कुठून कुठून तरी मदत मिळावी या बाबतीमध्ये तुमची सध्याची एनर्जी दिसून येत आहे. तर नक्कीच येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुमच्या जीवनामध्ये नवीन दृष्टी तुम्हाला मिळत आहे, नवीन दृष्टिकोन तुमच्या जीवनामध्ये येत आहे, एक पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे, एक प्रकारे लढण्याचं बळ तुम्हाला मिळत आहे. ज्या प्रकारे तुम्ही ह्या सर्व परिस्थितीशी लढत आहात त्यामधून बाहेर पडून एक प्रकारे एक वेगळंच व्हर्जन तुमचं बाहेर पडताना दिसून येत आहे. तसेच सध्याची जी काही परिस्थिती आहे, जे काही फ्रस्ट्रेशन आहे, जे काही डिप्रेशन आहे, जे काही तुमच्या फिलिंग्स आहेत ते तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे की ते तुम्हाला let go करायचे आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या कोणी व्यक्तीने तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस दिलेला आहे, खूप जास्त तुमच्या फिलिंग्सला दुखावलेलं आहे, मे बी तो कोणी पर्सन असो, कोणी व्यक् परिस्थिती असो कुठली, तर त्यामध्ये मे बी असू शकतो तुम्ही खूप जास्त त्याच व्यक्तीचा विचार करत आहात आणि तुमची भावना ज्या आहेत त्या सतत निगेटिव्हिटीकडे जात आहेत, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये तुम्ही जात आहात. तर डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे की लेटिंग गो करा, त्या पर्सनलाच तुम्ही लेटिंग गो करा ज्यामुळे तुम्हाला एवढा जास्त त्रास सहन करावा लागत आहे. Because बाहेरून येऊन कोणीही आपली हेल्प करू शकत नाही, केली तरी ती आपल्यासाठी पुरेशी नसते, ती तेवढ्यापुरती थोड्या काळापुरती असते. परंतु येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे बाहेरच्या हेल्पपेक्षा तुम्हाला स्वतःचीच हेल्प स्वतःलाच करायची आहे. त्या पर्सनला पूर्णपणे विसरून जायचं आहे. ज्या काही परिस्थितीमधून तुम्हाला दुःख, वेदना, पेन मिळत आहे त्या व्यक्तींपासून दूर व्हायचं आहे. त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जे करायचं आहे ते करू द्या, परंतु तुम्हाला येथे डिवाइन ह्या सर्व परिस्थितीमधून बाहेर त्यांना let go करून टाका, त्या लोकांना मूव्ह ऑन व्हा त्यापासून. यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. अशा लोकांपासून दूर व्हा यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तसेच जे काही अधुरा हिस्सा होता तुमच्या जीवनाचा तो तुम्हाला कंप्लीट करण्यासाठी येत आहे. तुमचं जीवन कंप्लीशनच्या मार्गाकडे जात आहे. तर आपल्याला देव अनेक असे अनुभव देतो, खरे स्वरूप आपल्याला त्यांचं दाखवतो, ख लोकांचे खरे चेहरे आपल्यासमोर आणतो. कशासाठी? तर आपलं जे जीवन आहे ते पूर्णत्वाकडे घेऊन जाण्यासाठी. आपल्याला लोकांचे खरे चेहरे कळतात, लोकांचे एक हसण्याचा चेहरा वेगळा असतो, परंतु त्या पाठीमागे जो चेहरा असतो तो वेगळा असतो, हेही आपल्याला डिवाइन दाखवतो, परमेश्वर दाखवतो. अँड हळूहळू आपण जीवनाचे अनेक टप्पे पार करत पुढे जात असतो. अँड हे येथे दिसून येत आहे तुमचं जे काही आयुष्य आहे ते कंप्लिशनकडे जात आहे. तुम्हाला जीवनातील जे काही अर्धवट तुमचं राहिलेलं प्रेम आहे, अर्धवट राहिलेल्या तुमच्या भावना आहेत, अर्धवट राहिलेलं तुमचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. सो सॉरी, सो कम्प्लिशनची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी अनकम्प्लीट होत्या असं तुम्हाला वाटत होतं, परंतु त्या कंप्लीट होत आहे. So climate this reading and बॉटमची energy आपल्याला इथे दिसून येत आहे हार्मनी. तर तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे शांतता येत आहे, एक समृद्धी येत आहे. आपण म्हणतो ना, एक खूप मोठ्या वादळानंतर एक शांतता निर्माण होते, तशा प्रकारची तुमच्या जे काही ब्रेन आहे त्याला शांती मिळत आहे. एक प्रकारे खूप विचार करून करून जे काही आपण स्वतःचं हेल्थ खराब करून घेतो, एक मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक आपली आरोग्य आणि शारीरिक आरोग्य जे आपण खराब करून घेतो, तर नक्कीच यामध्ये डिवाइन तुम्हाला शांतता प्रदान करत आहे. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही ह्या गोष्टी let go करा, त्या लोकांना जाऊ द्या, त्यांनी जे वागले असतील त्याचं फळ त्यांना डिवाइन देणारच आहे, परमेश्वर देणारच आहे. सो तुम्ही तुमचं जीवन शांततेत जगण्यासाठी ते डिवाइन गाईड करत आहे. तसेच ज्या काही भावना आहेत त्या तुमच्या तुम्ही शेअर करू शकता. मनातल्या मनात गोष्टी ठेवल्याच्या नंतर आपल्याला खूप जास्त त्रास होतो आणि त्याचा परिणाम आपल्या हेल्थवरती होतो. सो तुम्हाला इथे डिवाइन शेअर करण्यासाठीही गाईड करत आहे. तसेच दानधर्म करण्यासाठीही डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. कारण आपण जेव्हा धार्मिक कार्य करतो, दैविक कार्य करतो, त्यावेळेस आपल्या मनाला एक प्रकारे शांतता लाभते आणि येथे तेच तुम्हाला डिवाइन गाईड करतं. जेवढं आपण दुसऱ्यांना देणार तेवढंच त्याच प्रमाणात दुप्पट आपल्याकडे होऊन ते मिळत असतं. सो ते आपण चांगलंच दिलं तर त्याचे दुप्पट परिणाम आपल्याकडे चांगलेच मिळणार आहे. सो येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. दानधर्म करा, तुमच्या जीवनामध्ये पुण्य तुम्ही कमवत आहात. टोटॅलिटी म्हणजे एक हिशोब तुमचा केला जात आहे. एक फाईव्हची एनर्जी इथेही होती आउटसायडरमध्ये अँड ही एक फाईव्हची एनर्जी. सो टोटॅलिटीचा टोटॅलिटी मीन्स हिशोब सगळ्या गोष्टींचा तुमच्या जीवनामध्ये होत आहे. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, तुमच्या भावनांना दुखवलं, तुम्हाला एक प्रकारे व्हॅल्यू नाही दिली, तुम्हाला त्रास दिला, तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये असो, घरातील असो, कोणीही असो, काहीही परिस्थिती असो, तर यामध्ये तुमचा हिशोब डिवाइन आता करत आहे. एक पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे, सकारात्मकता येत आहे. इथून पुढील काळामध्ये डिवाइन तुम्हाला बस गाईड करत आहे. ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमधून बाहेर या, थिंकिंग जास्त करू नका. तुमच्यातील जे काही भावना आहेत त्या परमेश्वराला समर्पित करा, पार्टिसिपेशन करा. जे काही कार्य आहे, जे काही सहभाग तुम्हाला इतर कार्यांमध्ये, लोकांमध्ये जाऊन मिसळायचं तुम्ही जात नाही, एकटेपणाच्या एनर्जीमध्ये असतात, तर डिवाइन तुम्हाला येथे चांगल्या गोष्टींमध्ये सहभागी होण्यासाठी गाईड करत आहेत. तर नक्कीच लोकांनी तुमच्या बाबतीमध्ये येथे पॉलिटिक्स केलेलं आपल्याला दिसून येत आहे, राजकारण केलेलं दिसून येत आहे. बट तुम्हाला येथे पेशन्स ठेवायचा आहे, धीर ठेवायचा आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्यासाठीच होत आहेत. तर गिल्टमधून बाहेर या, तुम्ही काहीही चूक केली नाही आहे. सप्रेशनच्या एनर्जीमधून डिवाइन तुम्हाला बाहेर काढत आहेत. तर एक प्रकारे खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. कंपॅरिझन तुम्ही तुमच्यासोबत सतत होत असते, तुमच्यासोबत तुमच्या घरातल्या लोकांनी किंवा कार्यक्षेत्रामधील लोकांनी कंपॅरिझन केलेली येथे दिसून येत आहे. परंतु डिवाइन तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी, ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या ह्या ब्रह्मांडामध्ये एक्झिस्ट करत आहेत, त्यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. त्या तुम्ही मागा, जे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही युनिवर्सला मागा, परंतु ते कशा होतील का होतील का नाही या बाबतीमध्ये तुम्हाला बिलकुल विचार करायचा नाही. तुम्हाला फक्त आपली जी विश आहे ती मॅनिफेस्ट करायची आहे. तर नक्कीच कुठेतरी ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे, ट्रॅव्हल करत आहात तुम्ही, मे बी तुमची ही जीवनाची जर्नी आहे, एक स्पिरिच्युअल जर्नी आहे, आध्यात्मिक जर्नी आहे, तुम्ही प्रवास करत आहात. डिवाइन तुम्हाला एक सुसंवाद तुमच्याकडे पाठवत आहे, हिलिंग पाठवत आहे. कुणीतरी तुमच्याशी अशा व्यक्ती येऊन भेटेल, बोलेल की त्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. तुमच्या शरीराला जर काही म्हणजे आरोग्याच्या काही तक्रारी असतील तर त्याही दूर होताना दिसून येत आहे. मेंटल हेल्थ ही सुधारताना दिसून येत आहे अँड सक्सेसफुल एनर्जीमध्ये तुम्ही एंटर करत आहात. खूप जास्त यशस्वी भविष्यामध्ये होताना तुम्ही दिसून येत आहात. तर नक्कीच ह्या रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचं आहे. खूप जास्त पॉझिटिव्हिटी ह्या रिडिंगमधून आपल्याला दिसून येत आहे. तर ज्या काही गोष्टींविषयी तुम्ही कंट्रोल करत आहात, भावना तुमच्या सप्रेस करत आहात, दाबून ठेवत आहात, तर त्या व्यक्त व्हा, कुणाशी तरी गायडन्स मागा. डिवाइन तुमच्यासाठी आहे, युनिवर्स तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला counselling अँड personal reading हवी असेल तर तुम्ही मलाही WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा अँड पर्सनल रिडिंगसाठी counselling साठी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्टही करा. तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंटही करा. Thank you universe म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. So thank you so much.